तुझ्याकरता दुःख करणारी तीन माणसे जर तुला आठवली तर मी तुला पुन्हा जिवंत करीन, देवदूत राजाला म्हणाला. माझी व छोट्या सुधाची गोष्ट अगदी रंगात आली होती. तो शेजारचा वसंत हळूच दार लोटून मंद पावलांनी माझ्यापाशी येऊन बसला. तो गोष्ट ऐकण्याकरताच आला असावा अशा समजुतीने मी गोष्टीचा पूर्व संदर्भ सांगणार तोच त्याच्या खिन्न व काहीशा भयभीत चेहऱ्याकडे व हातांच्या बोटांशी चाललेल्या संत्रस्त चाळ्यांकडे माझे लक्ष गेले. काय झालं रे वसंत? मी विचारले. आमच्या वाड्यातली ती पार्वती मेली माई, रडव्या स्वराने वसंत म्हणाला. भीतीने व आणखी कशाने कोण जाणे त्याचे डोळे भरून आले होते. माझ्या काळजात चर झाले. पार्वतीबद्दल मला फार फार अनुकंपा वाटे. बिचारी असहाय बालविधवा, हृदयाची श्रीमंती पूर्णपणे पारखी असलेल्या सासरच्या 10 माणसांच्या खसाल्यात आयुष्याचा एक एक दिवस कंठीत होती. दिवसेंदिवस अन्नाच्या, जोपासनेच्या, मायेच्या अभावी तिचे शरीर झिजत चाललेले दिसतच होते आम्हाला. त्यात 10-12 दिवसापूर्वी तिला विषमाचा ताप आलेला ऐकला होता. केव्हाशी गेली ती? मी खिन्न उदासवाण्या स्वरात विचारले. ही आत्ताच. मला पुन्हा एकदा धक्का बसला. आत्ताच? आणि तिच्या घरात पूर्णपणे शांतता नांदत होती. हीच जर नवऱ्याची बायको, भावाची बहीण, आईची मुलगी असती तर आक्रोशाने सारी आळी दणाणून गेली नसती का? वेडी खुळी समजूत, पण माणूस गेले आणि आक्रोश सुरू झाला तरच बरे वाटते मनाला. मनुष्याचे आत्मप्रेम किंवा स्वत्वाची बढाई हे त्याचे कारण असेल कदाचित. जो माणूस गेला त्याची उणीव तीव्र भासते म्हणून इतर माणसे रडतात. आपलीही अशीच जरूर आहे सर्वांना, असे माणसाला सूक्ष्म रीतीने वाटत असेल कदाचित. मरत्या माणसाला सुद्धा आपल्याभोवती रडलेल्या आप्त माणसांचा गराडा पडला म्हणजे याच कारणामुळे समाधान वाटत असेल. किंबहुना आपण देवापाशी मुले माणसे मागतो याचे कारण ही सुप्त स्वार्थबुद्धीही असेल. ते काही का असेना, पण आज पार्वतीसाठी एकही अश्रुबिंदू गाळला गेला नाही हे पाहून माझे अंतःकरण तळमळू लागले. दुःखी कष्टी जीवांच्या उसाशांच्या सोबतीशिवाय, अश्रूंच्या तर्पणाशिवाय पार्वतीच्या मृतात्म्याला मोक्षाचे समाधान लाभणार नाही अशा दृढ समजुतीने माझा जीव हळहळू लागला. 5 मिनिटे या अशा विचारांच्या तंद्रीत मी नकळत अगदी स्तब्ध बसले होते आणि एकाएकी एक हृदयभेदक टाहो आकाश दुभंगीत गेला. देवा, का रे त्या माऊलीला एकाएकी ओढून नेलीस अशी?
आश्चर्याने, आनंदाने मी क्षणभर स्तिमित झाले. दुसऱ्याच क्षणी धावत दार उघडून मी रस्त्यावर आले. पार्वतीच्या दारात एक दीनवाणी धोबीण आक्रोश करीत उभी होती. ताबडतोब सर्व प्रकार माझ्या लक्षात आला. विषमाच्या रोग्याचे, सांसर्गिक विषाचे कपडे घरात कसे धुवायचे? चालत्या धंद्याचा धोबी तरी तसले घाणेरडे कपडे कशाला पत्करतो? तेव्हा पार्वतीच्या नातेवाईकांनी एक कानाकोपऱ्यातली धंदा बसलेली दरिद्री धोबीण या कामासाठी शोधून काढली होती. 4-5 दिवसापूर्वीच यासंबंधीचे काही बोलणे निसटते माझ्या कानावर पडले होते. कपड्यांचा ढीग मोठ्या हौसेने आपल्या गाठोड्यात बांधता बांधता ती विचारत होती, किती दिवसांचं काम आहे? पुष्कळ, महिनाभराचं. 42 दिवसांचा ताप आहे. बिचाऱ्या धोबिणीचे तोंड हसरे झाले. तिच्या कच्च्या बच्चांना आता महिनाभर तरी चारा पाण्याची ददात पडणार नव्हती. आणि आज एकाएकी पार्वतीचे जास्ती होऊन ती दगावली. त्या गरजू जीवावर हे आकाशच कोसळले नाही का? हुंदके देऊन देऊन ती रडत होती. तिच्या रक्ताचेच थेंब जसे काही तिच्या डोळ्यातून गळत होते. मला क्षणभर भास झाला की परलोकाच्या दाराशी खिन्नपणे थपकून आशेने मागे वळून पाहत असलेला अनाथ पार्वतीचा आत्मा या दुसऱ्या अनाथ जीवाच्या अश्रुपाताने तृप्त झाला असेल. दवबिंदूंनी फूल डवरते, उमलते, तशी अनाथ पार्वती या सहानुभूतीच्या ओलाव्याने नवजीवन पाहून आपल्या मार्गाला लागली असेल. अनाथांचा वाली या जगात दुसरा कोण आहे?